सात सप्टेंबर म्हणजे भाद्रपद शुक्ल पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण आहे. हे ग्रहण पूर्ण भारतात दिसणार आहे. ग्रहणाचा स्पर्श रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी होईल. संमिलन काळ रात्री अकरा वाजता, ग्रहण मध्य रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी, ग्रहण उन्मीलन रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांनी आणि ग्रहण मोक्ष रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी होईल. ग्रहणाचा पर्व काळ तीन तास तीन मिनिटे राहील. ग्रहणाचे वेध रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून लागणार असून ग्रहण मोक्षापर्यंत म्हणजेच रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ग्रहणाचे वेध पाळावे. बाल, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्ती आणि गर्भवतींनी रविवारी दुपारी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून मोक्षापर्यंत म्हणजे रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत वेध पाळावेत. वेधामध्ये भोजन करू नये, स्नान, जप, देवपूजा, श्राद्ध इत्यादी करता येईल. तसेच पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र उत्सर्ग करता येईल. ग्रहण पर्व काळात म्हणजे ग्रहण स्पर्श ते मोक्ष या काळात साधारण रात्री नऊ वाजून सत्तावन्न ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र ही कार्ये करू नये. ग्रहणातील कृती. ग्रहण स्पर्श होता स्नान करावे. पर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्रांचे पुनश्चरण ग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. औशास असताना म्हणजे सूतक असताना ग्रहण काळात ग्रहणासंबंधी स्नान दान करण्यापूर्वी शुद्धी असते.